जाऊ द्या फास्ट, पेशंट आहे ॲम्ब्युलन्स मध्ये, लवकर जाऊ द्या. फास्ट रस्ता द्यायचा, एवढा उशीर नाही, लवकर लवकर स्वयंसेवक लवकर.
आरक्षण शांतता जनजागृती रॅलीमध्ये अवघ्या पाच मिनिटात लाखोंच्या गर्दीतून मिळाली ॲम्ब्युलन्सला वाट. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. बीड ह्या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅली व महासभेचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीत व सभेला बीड जिल्ह्यातील गावागावातून लाखोंच्या संख्येने मराठा समाज बीड या ठिकाणी जमा झाल्याचे पाहण्यास मिळाले आहे. बीड शहरातील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून ह्या शांतता जनजागृती रॅलीला सुरुवात झाली होती. तर ह्या शांतता जनजागृती रॅलीचा समारोप हा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापाशी झाला आहे. ह्यावेळी पुतळ्याच्या चारही बाजूने रस्ते जाम झाल्याचे पाहण्यास मिळाले आहे. ह्या शांतता जनजागृती रॅलीमध्ये लाखोंच्या संख्येने मराठा समाज हा बीड ह्या ठिकाणी आल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. ह्यातच एक अचानक एक ॲम्ब्युलन्स रुग्णांना घेऊन आले असता ह्या लाखोंच्या संख्येतून मराठा बांधवांनी अवघ्या पाच मिनिटांमध्ये ॲम्ब्युलन्सला रस्ता करून दिल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. तुम्ही पाहू शकता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून लाखोंचा जमुशाय जन जनसमुदाय ह्या रस्त्यावर बसल्याचे पाहण्यास मिळाले होते. परंतु ॲम्ब्युलन्स येताच अवघ्या पाच मिनिटांमध्ये ॲम्ब्युलन्सला रस्ता करून देताना मराठा बांधव आपल्याला पाहण्यास मिळत आहे. ह्यामध्ये महिला वर्गांचा देखील सहभाग होता. ह्या शांतता जनजागृती रॅलीमध्ये महिला व पुरुषांची लक्षणीय उपस्थिती होती. महिला ज्या बाजूने बसल्या होत्या त्याच बाजूने ही ॲम्ब्युलन्स जात होती. अचानक आलेल्या ॲम्ब्युलन्सला अवघ्या पाच मिनिटांमध्ये मराठा समाजाने रस्ता करून दिल्याचे आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्यास मिळत आहे. सध्या सोशल मीडियावर हे रस्ता करून दिलेल्या ॲम्ब्युलन्सचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होताना पाहण्यास मिळत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ व नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.